नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर, त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणची असलेली कांदा आवक सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून असाल बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीन होऊ शकता, कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस सोमवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण कांदा लिलावामध्ये तीनशे पन्नास नगांची आवक झालेली आहे. तर लाल कांद्यासाठी तीनशे तीस नगांची आहे आवक, उन्हाळ्यासाठी वीस नगांची आवक. कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितले तर सहा हजार क्विंटलची आवक दाखल झाली. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर या ठिकाणी लाल कांदा कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त अठराशे सहा आणि सरासरी सतराशे रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. आणि उन्हाळ्यासाठी कमीत कमी नऊशे, जास्तीत जास्त अठराशे अठरा आणि सरासरी सतराशे रुपयापर्यंतचे मार्केट lasalgaon बाजार समितीमध्ये चालू आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत शरदचंद्र पवार कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत दिनांक एक या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, चार मार्च दोन हजार चोवीस रोजीची कांदा आवक जर बघितली लाल कांद्यासाठी तीनशे पन्नास जीप आणि ट्रॅक्टरमधून आवक झालेली आहे. तर आवकेत वाढ एकंदरीत आपण म्हणू शकतो. आवक या ठिकाणी चढ उतार मार्केट यार्डामध्ये आहे, परंतु आवकेसुद्धा चढ उतार या ठिकाणी बघायला भेटत आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक तुम्ही केला असणार आहे. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब केला असणार आहे. ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यानंतरच्या व्हिडिओमध्ये सोलापूर, त्यानंतर मुंबई, त्यानंतर पिंपळगाव बसवंतची उपबाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणच्या कांदा भावासंदर्भातील लाईव्ह अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचल्या जाणार आहेत. तोपर्यंत ते थांबतोय. जय महाराष्ट्र. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. भेटूया पुढे. धन्यवाद. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.